सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर आज वार आहे गुरुवार, तर मार्गशीर्ष महिन्याची पूजा संध्याकाळी मी मांडणार आहे. बऱ्याचशाच ताईंनी सकाळी मांडली, पण शॉपवरती जायची सुद्धा घाई आहे. आणि मार्गशीर्ष महिन्यातली पूजा सर्व ताईंनी आपल्याकडे मुकुट घेतले, स्वामींचे वस्त्र, अलंकार, बरंचसंच पूजा साहित्य खरेदी केले. कुंचन सेवा ताई बऱ्याचशाच करतायत. त्याचबरोबर बघा माता लक्ष्मीचा जो फोटो आहे तो मी माझ्या देवघरामध्ये मी ठेवलेला आहे. आणि बरोबर ही जी पंती आहे ती अडीच ते तीन तास चालते, कारण माता लक्ष्मीची सेवा करताना असा दिवा लावायचा की अडीच ते तीन तास तो चालला पाहिजे. तर ही आपल्याकडली बघा ही तुपाची पंती आहे. तुम्ही प्रत्येक शुक्रवारी सकाळ आणि एक संध्याकाळ तुम्ही तुमच्या घरामध्ये प्रज्वलित करायची आहे. त्याचबरोबर स्वामी आज किती गोड दिसत आहेत बघा, कारण शॉपला जावं लागतं त्यामुळं स्वामींचा व्हिडिओ वगैरे होत नाही आहे. आणि स्वामी माऊलींना सर्वांची सवय झाली, कारण पहिलं आपलं घरातून शॉप असल्यामुळं तुम्हाला सुद्धा सवय झाली, आम्हाला सुद्धा आणि आमच्या स्टाफला सुद्धा माऊलींची. तर बऱ्याचशाच ताईंनी बघा आपल्याकडे ही डिश घेतलेली आहे. आता ही डिश जी तुम्ही बघताय ती कवड्याची डिश आहे. ह्याच्यामध्ये बघू शकता सात कवड्या मी ठेवलेल्या आहेत आणि विधिवत पूजासुद्धा केलेली आहे ह्या डिशमध्ये. त्याचबरोबर हा नैवेद्य बाऊल आहे बरं का मोठ्या साईजमध्ये, हा सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. तर आज ॲपलचा सफरचंदाचा नैवेद्य दाखवलाय. आता संध्याकाळी आल्यावरती शिरा वगैरे माऊलींना स्वयंपाक पूर्ण नैवेद्य दाखवणार आहे. तर बघू शकता अशा ह्या पिवळ्या कवड्या आहेत ज्या तांदळामध्ये ह्या कासव डिशमध्ये ठेवायच्या आहेत. तर ही कासव डिशसुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. त्याचबरोबर अंक असणारा कासव, कासव म्हणजे लक्ष्मीकारक आणि समुद्र मंथनातनं आलेले एक रत्न आहे, म्हणून आपण कासवाची पूजा करतो. त्यासोबत बघा अन्नपूर्णा माता, बाळकृष्ण, पारद शिवलिंग माझ्या देवघरामध्ये त्याची मी प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. माऊली आज किती गोड दिसत आहेत बघा, सूर्य भगवान सुद्धा आहेत बघू शकता. तर सूर्यांची ही प्रतिमा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे, कारण आपल्याला ऊर्जा सकारात्मकता देण्याचं काम भगवान सूर्यदेवता करतात आणि आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात बरं का. त्याचबरोबर बघा मी कालच एक तुम्हाला सेवा सांगितली होती, असा एक बाऊल घ्यायचा आहे. आज वार गुरुवार आहे. बऱ्याचशाच ताईंचे असे प्रॉब्लेम्स असतात की घरामध्ये लक्ष्मी स्थिर होत नाही किंवा पैसा टिकत नाही. तर ह्यासाठी बघा तुम्ही ह्या बाऊलच्या खाली अगदी कासव डिश किंवा तुम्ही तुमच्या बाऊलच्या खाली एखादा पाट असं सुद्धा ठेवू शकता. पण गजांत लक्ष्मी घरात असणं खूप शुभ मानलं जातं, कारण काय होतं गजांत लक्ष्मी आपल्या घरामध्ये असणं म्हणजे माता लक्ष्मीचं आगमन होतं आणि ते माता लक्ष्मीचं स्वागत करतात. त्यामुळे वर सोंडेचे गजांत लक्ष्मी आपल्या घरामध्ये व्यवसायामध्ये असणं खूप गरजेचं आणि शुभ मानलं जातं. त्याचबरोबर बघू शकता सेवेसाठी मी काय काय घेतलं मला दाखवणार आहे. तर सेवेसाठी बघा मी माझ्या कुंचन सेवेतली ही रत्न घेतलेत बरं का. हे कमळाचं चांदीचं फूल आहे, कारण आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकावी म्हणून आपण काय सेवा करतो आणि येणारा पगार आहे. आता बऱ्याचशाच ताईंचा प्रश्न असेल की ताई ह्याच्यामध्ये सगळेच पैसे ठेवून मग खर्चायचे काय, तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी त्याचं सुद्धा उत्तर मिळेल. तर पारिजातक सॉरी मी उधळायचं एक फूल आणि एक हे घेतले कमळाचं चांदीचं फूल माझ्या कुंचन सेवेतलं. आणि हा आपल्याकडे कडी बाऊल स्टँड आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. ह्याला बघा असं हळदी कुंकू मी लावून अलंकृत केलेलं आहे आणि ही सेवा खूप प्रभावी आहे बरं का. मी गेले एक वर्ष झालं करते, पण तुमच्यासोबत शेअर केली होती मी एका मागच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही नक्की बघा.
एक वर्ष झालं तर ह्याच्यामधून बघा एक लाख रुपयाची माझी सेविंग झाली आणि मी त्यातून गळ्यातलं मंगळसूत्र खरेदी केलं ह्या वर्षी. कारण ह्याच्यामधले पैसे मी पोटलीमध्ये म्हणजे जे काही कॉईन वगैरे असतील दहा रुपये वीस रुपये हा भरला की तुम्ही ठेवायचा. आता काही काही ताईंची परिस्थिती अशी असते की एवढे पैसे त्या साठवून ठेवू शकत नाहीत, पण जी सेवा कराल त्यातले वीस तीस रुपये का होईना ह्या बाऊलमधले तुम्ही तुमच्या धनाच्या कपाटामध्ये ठेवा. कसं असतं प्रत्येकाचीच परिस्थिती नसते की सगळेच पैसे असं ह्याच्यामध्ये आम्ही ठेवता येईल, अशा बऱ्याचशाच त्यांची कमेंट होत्या. ही सेवा करण्यासाठी बघा मी गुलाबाचा धूपकोन घेतलेला आहे, मोगऱ्याचा घेतलेला आहे, कारण तुम्ही गुलाब मोगरा कोणताही धूपकोन घेऊ शकता किंवा अगदी गुलाबाची स्टिकसुद्धा घेऊ शकता. तर आपल्याकडे गुलाबाची स्टिकसुद्धा अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता, आणि गुलाबाचा धूपकोनसुद्धा आहे. तर मी स्टिक पण वापरते कारण मला ह्याचा सुगंध आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करणारी ही गुलाब रोज वूड धूपस्टिक आहे आणि मोगरा धूपकोन आहे, ह्याच्यामध्ये केशर आहे, गुलाब आहे, तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर मी आता मोगऱ्याचा धूप ह्या ॲपल धूपदाणीत लावणार आहे. तर ॲपल धूपदाणी तुम्ही आपल्याकडे घेऊ शकता. ह्याचा म्हणजे दिवा विथ ॲपल धूपदाणी आहे, तुम्ही दिवा म्हणून पण ह्याचा वापर यूज करू शकता किंवा ॲपल धूपदाणी म्हणून सुद्धा करू शकता. तर बघा हा आपल्याकडला मोगऱ्याचा गुलाबाचा सगळ्या प्रकारचे धूपकोन आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्याचबरोबर बघा पंचगव्य, एक तरी पंचगव्य तुपाचा दिवा लावायचा आहे, कारण तुम्ही जी सेवा ज्या कार्यासाठी करताय, कारण आपल्या घरामध्ये भरपूरशा मोठ्या प्रमाणात निगेटिव्हिटी असते आणि एखादं काम होण्यापासून बऱ्याचदा थांबतं. तर अशा वेळी बघा तुम्हाला आपल्या घरामध्ये पंचगव्याची एक तरी गायच्या शेणाची एक तर तुम्हाला पंती लावायची आहे आणि त्याच्यामध्ये बघा असं तूप आहे बघू शकता. आणि हा जो दिवा आहे तो बरोबर आता जो मी लावलाय तो अडीच ते तीन तास चालणारी तुपाची पंती आहे बघा, बरोबर अडीच ते तीन तास चालणारी तुपाची पंती आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर बघा माता लक्ष्मीची सेवा करताना तुपाचा दिवा चांदीच्या निरांजनमध्ये लावलेला चांगलाच असतो. तर बघा हे धूपदाणी किती छान प्रकारे अशी चालते आणि हा पंचगव्याचा मी तुपाचा दिवा लावलेला आहे. त्याचबरोबर बघा तुम्ही एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध चांदीचं निरांजन आपल्याकडं तुम्हाला जोडीसुद्धा मिळेल. आता ह्याला मला दीड वर्ष झाली असतील तर चांदीचं एक तर निरांजन तुम्ही तुपाचं लावायचं आहे आणि एक तेलाचा दिवा. तर तुम्ही बघू शकता एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आपल्याकडे मिळतो. तर बघा एक तास दहा मिनिटं बरोबर चालतो आणि प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आहे बरं का. आपल्या दिव्याचा लोगो असा आहे, महालक्ष्मी शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा, महालक्ष्मी जिथे जिथे साक्षात लक्ष्मी वसे तिथे महालक्ष्मी दिवा. आणि माझा जो सिद्ध झालेला मूळ मंत्र आहे सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर बघा ह्या मंत्राचं पठण करत करत ही सेवा बऱ्याचदा मी करते, कारण माता लक्ष्मीचा प्रभावी मंत्र म्हटल्याने आपल्या घरामधली निगेटिव्हिटी पूर्णपणे दूर होते. तर सकाळी बघा हा मंत्राचा मी धूपकोन लावलेला आहे, तुम्हाला मी दाखवते. वेदाचा धूपकोन आहे बरं का. तर ह्यातला बघा धूपकोन मी सकाळीच लावलेला आहे. तर हा वेदाचा धूपकोन आहे. घरामधली निगेटिव्हिटी दूर होऊन तुमच्या घरामध्ये एक सकारात्मकता आणि पॉझिटिव्हिटी आणते. प्युअर गुगुळ सांब्राणी धूपकोन आहे जो की बघा ह्याच्यामध्ये मी सकाळी लावला होता. आणि कमळाची जी काही धूपदाणी आहे, आसन आहे, ते अवेलेबल नाही आहे सध्या, होईल तेव्हा तुम्हाला नक्की आमच्याकडून दिसेल. तर बघा एक तुपाचा दिवा मी लावलेला आहे.
तुपाच्या दिव्यामध्ये बघा गुलाबाचा अत्तर लावायचा आहे आपल्याला, टाकायचं आहे, कारण त्याच्या सुगंधाने माता लक्ष्मी प्रसन्न होऊन आपली सेवा स्वीकारायला त्या येतात. तर तुम्ही या पंचगव्याच्या पंतीसुद्धा सोडू शकता. तर दोन थेंब सोडायचे आहेत. हे बघा प्युअर शुद्ध गाईचं तूप आणि ह्याच्यामुळे काय होतं, माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि तुम्हाला अपेक्षित इच्छित जे फळ आहे ते मिळण्यासाठी मदत होते. तर हे आपल्याकडलं बघा ओरिजिनल गुलाबाचा अत्तर आहे बरं का, आणि सुगंध तरी खूप खूप मस्त येतो आणि भरपूर ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेला आहे. तर हा गुलाब अत्तर जो आहे तो बऱ्याच ताईंना हवा आहे. गुलाब, मोगरा आणि केवडा हे तीन चार अत्तर आहेत ते माता लक्ष्मीच्या सेवेसाठी नक्की तुम्हाला घ्यायचे आहे. तर आता बघा तुपाचा दिवा जो आहे तो मी लावलेला आहे, शुद्ध प्युअर गाईचे तुपाचा दिवा. आता ही सेवा करण्यासाठी तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये मी हळदी कुंकू लावून अलंकृत केलेला आहे. त्याचबरोबर बघा तुम्हाला हळदी कुंकू लावून अलंकृत केल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये मोती टाकायचे आहेत. तर मोती आणि पवळा. आता अगरबत्तीसुद्धा सुगंधी मी तुम्हाला लावून दाखवणार आहे. आता बऱ्याच ताई विचार करतात की ताई लक्ष्मीच्या सेवेसाठी अगरबत्ती कोणती यूज करावी, असं बऱ्याचशाच ताईंचं मत असतं. तर हा बघा आपल्याकडला स्टँड बाउल आहे, अगरबत्ती लावण्यासाठी आपल्याकडं हा स्टँड बाउल मिळतो. ह्याच्यामध्ये बघा असं मार्बलचं असं छान असं स्टँड आहे. हा कमळ धूपदाणी असं तुम्ही म्हणू शकता किंवा कमळाचं विभूती पात्र, स्क्रीनशॉट पाठवा बरं का जेव्हा तुम्हाला हवं तेव्हा. तर हे कमळाचं विभूती पात्र आहे. आता मी ह्या सेवेसाठी बघा आपल्याकडली रोजवूड म्हणजेच गुलाब अगरबत्ती घेणार आहे, कारण ही माता लक्ष्मीची सेवा असल्यामुळं गुलाब अगरबत्तीमुळे आणि गुलाबामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. आपल्याकडली ओरिजिनल गुलाब अगरबत्ती आहे बरं का, ह्याच्यामध्ये कोणतंही केमिकल, कोणतंही सेंट किंवा कोणत्याही ॲनिमलवरती टेस्टिंग नाही, अगदी सायलेंट चालतात आणि नॅचरल मसाला अगरबत्ती आहे बरं का. ही माइंडला एकदम तुमच्या फ्रेश करतं आणि तुमच्या घरामध्ये सुद्धा एक पॉझिटिव्ह वातावरण तयार होतं. तरी आपल्याकडले बघा रोजवूड नॅचरल अगरबत्ती आहे, खूप सुंदर आणि छान क्वालिटीची आहे, तुम्ही बघू शकता. तर ह्यातली मी अगरबत्ती लावणार आहे आता सेवेसाठी, कारण रोजवूड अगरबत्त्या दिवसाला आपल्या तीनशे ते चारशे बुकिंग चालू असतात. त्याचबरोबर शॉपला व्हिजिटसुद्धा तुम्ही करू शकता. स्वामी मूर्ती आर्ट हे आपलं शॉप आहे आणि बऱ्याचशाच ताईंना घरच्या स्वामींचं दर्शन घ्यायचं असतं, पण कसं असतं ही सोशल मीडिया आहे, त्यामुळं घरच्या स्वामींचं दर्शन तुम्हाला देण्यासाठी मी माझ्या घरी बोलवू नाही शकत, कारण सोशल मीडियावरती कोण कसे येतात किंवा कोण कुठून म्हणजे कोणाची काही माहिती नसते आणि सोशल मीडिया आहे शेवटी आमची पण काही प्रायव्हसी असते आमच्या फॅमिलीची. त्यामुळं बघा मी वटवृक्षाच्या पादुका शॉपमध्ये मी प्राणप्रतिष्ठा केलेली आहे, तुम्ही तिथं माझ्या माऊलींचं दर्शन घेऊ शकता आणि तुम्ही सुद्धा अशी छानशी सेवा करू शकता. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते.
आता हे विभूती पात्र कशासाठी बऱ्याच ताई विचारतात, तर कसं असतं माहिती आहे का ताईंनो, ह्यातली जी काही विभूती असते, जी काही अगरबत्तीची उदी किंवा तुम्ही जे त्याला अंगारा वगैरे म्हणता तो इकडं तिकडं सांडू नये, पायदळी तुडवली जाऊ नये म्हणून हे पात्र आहे. ह्याच्यामध्ये बघा अगदी व्यवस्थित विभूती स्टोअर होते. आणि हे ॲपल धूपदाणीसुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. निरंजनसुद्धा आपल्याला, हे छोटं निरंजन आहे, ह्याच्यामध्ये मोठा साईज तुम्हाला मिळेल आपल्याकडे. आणि पंचगव्याची तुपाची पंतीसुद्धा शेणाची गायची आपल्याला अवेलेबल आहे. आता मी अगरबत्ती जी लावली सेवेसाठी ती रोजवूड म्हणजे गुलाब अगरबत्ती लावलेली आहे. स्क्रीनशॉट घ्या आणि लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा, कॉन्टॅक्ट करा. क्वालिटी एक नंबर आहे बरं का. आणि आपल्या अगरबत्त्या कशा आहेत, ज्या ताईंनी आपल्याकडे अगरबत्त्या घेतल्या त्या नक्की सांगतील. आता नेहमी विचार विचारला जाणारा प्रश्न एकच की ताई तुझे देवी देवताच्या मूर्त्या ज्या आहेत ते एवढ्या छान चमकतात का नव्यासारख्या? कारण मी चंदन पावडर आपल्याकडली ओरिजिनल जी आहे, चंदन पावडर, लिंबू आणि दुधाने अभिषेक मी घातलेला आहे आज, कारण आज वार गुरुवार आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा असा अभिषेक करा. तर तुम्ही विचारा श्रीयंत्र, माझ्या देवघरातलं श्रीयंत्र आहे ते मी माझ्या शॉपवरती नेऊन प्राणप्रतिष्ठा केलेले आहे. तिथे मी कुंकुमार्चन करते, कारण माझ्या चांगल्या व्यवसायासाठी, त्याचबरोबर लक्ष्मी माता स्थिर राहावी म्हणून मी तिथं त्याची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. तर आता गुलाब अगरबत्ती आपण लावलेलीच आहे. तर ह्याच्यामध्ये बघा सेवा काय करायची, ऑलरेडी तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये मी हळदी कुंकू वगैरे लावून अलंकृत केलेलं आहे त्या बाऊलला. ह्याला कडी बाऊल असं म्हणतात, खूप सुंदर. आणि गजांत लक्ष्मी जी तुम्ही बघता माझ्या देवघरामध्ये नेहमी, ते सुद्धा आपल्याला अवेलेबल आहेत. आता हे जे आहेत गजांत लक्ष्मी, हे मी चार हजाराला घेतले होते बरं का दोन वर्षापूर्वी, पण आता हे आपल्याकडे खूप कमी किमतीमध्ये अवेलेबल आहेत. कारण आम्ही तुम्हाला कसं असतं माहिती आहे का, चांगल्या क्वालिटीचं प्रोडक्ट, कारण ह्याच्यामध्ये बघा मार्बल आहे आणि ह्याच्यावरती मीनाकरी वर्क म्हणजे सिल्वर कोटिंगसुद्धा आहे. तर हे गजांत लक्ष्मी दोन साईजमध्ये अवेलेबल आहेत. ज्या माझ्या तुम्ही बघताय त्या सर्वात मोठा साईज आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला छोट्या साईजच्या सुद्धा गजांत लक्ष्मी आपल्याकडे बघायला मिळतील आणि त्यासुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. तर क्वालिटी गजांत लक्ष्मीची बघा एक नंबर आहे. ज्या ताईंना ह्या गजांत लक्ष्मी हव्या आहेत आणि ज्या ताईंना देवघरामध्ये व्यवसायामध्ये ठेवायच्या, आणि अगदी जाड आहेत बरं का, मार्बलमध्ये ह्याच्यावरती गोल्डन कोटिंग आहे. ज्या ताईंना हवे तरी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. सर्व मंगल मांगल्यात ह्याच्यावर थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. तुमच्या घरामध्ये पैसा वाढण्यासाठी बरं का, कुंचन सेवा तर करायचीच आहे. आता ह्यातले बघा काही कॉईन आहेत ते मी आता दिवाळीमध्ये गळ्यातलं केलं, परत ह्याच्यामध्ये काही कॉईन आहेत ते तसेच मी ठेवलेत. म्हणजे आपल्याकडे कॉईन पैशाचे एक रुपये दोन रुपयाचे नेहमीच असतात, तर ते ठेवायचे आहेत. त्याच्यामध्ये बघा तुम्हाला थोडेफार त्याच्यामध्ये धने पण टाकायचे आहेत, असे थोडे धने टाकायचे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सगळ्या सेवा स्वतःच्या स्वानुभवातल्या आहेत, कारण मी जेव्हा एखादी सेवा सांगते, एखादी सेवा करते, ती लवकर कॉपी होते. तुम्हा सर्वांना सुद्धा आता अनुभव येईलच.
कारण कसं असतं माहिती आहे का, सगळ्या सेवा ह्या माझ्या अनुभवातल्या असतात, कधी आपण कोणाची कॉपी करत नाही, पण बऱ्याचशाच लोकांना आवडतं, म्हणजे शिकतात आपलंच, आपल्याकडेच बघून सगळ्या गोष्टी करतात आणि आपलाच बिझनेससुद्धा करतात. पण प्रत्येकाने काही करावं, पण सेवा हे स्वतःच्या स्वानुभवातल्या असाव्या, कारण तुम्हीसुद्धा काहीतरी श्रद्धेने सेवा करताय आणि तुम्हालासुद्धा चांगले अनुभव यावे, हीच माझी नेहमी स्वामींचरणी माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना असते. आता बघा आपण ह्याच्यामध्ये धन टाकलं, अक्षता टाकल्या, त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये पैसे टाकत टाकत माता लक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे. जे रत्न आहेत, जसं की मी आता मोती घेतलेला आहे, कमळगट्ट्याचे दोन मणी, काल सेवा सांगितली पण तुम्हाला मला पूजाविधी करून प्रॉपर सेवा दाखवायची होती. आणि जसं तुमची इच्छा, आज गुलाबाचं फूल आणलं नाही आहे मी, विसरले, पण तुम्हाला ह्याच्यावर गुलाबाचं फूल ठेवायचं आहे किंवा घरात असेल ते ठेवू शकता. त्याचबरोबर बघा थोडंसं त्या बाऊलला गुलाबाचं फुलाला अत्तर लावून गुलाबाचंच अत्तर लावायचं आहे. ह्या फुलाला बघा मी अत्तर सोडलेलं आहे आणि हे सुद्धा फूल ह्याच्यामध्ये ठेवायचं आहे किंवा तुम्ही असं सुद्धा लावू शकता. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर अत्तर लावलं, आता एक एक आपल्याला पैसे टाकायचे आहेत मंत्र म्हणत म्हणत. मोती, तुमच्याकडे जे रत्न आहेत अगदी तुम्ही तुमचे दागिने वगैरे ठेवले तरी चालतात बरं का, कारण ही धनाची पोटली, धनाची पेटी किंवा धनाची सेवा आपण करतोय. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, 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 ओम श्री महालक्ष्मी, ओम श्री महालक्ष्मी. या मंत्राचं पठण करत करत बघा ह्याच्यामध्ये एक कवडीसुद्धा आपल्याला ठेवायची आहे, कारण कवडी ठेवल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. तुम्ही कस्तुरीसुद्धा बॅग ह्याच्यामध्ये ठेवू शकता, कवडी ठेवू शकता, तर एक कवडी किंवा दोन ठेवू शकता. त्याच्यामध्ये बघा मी दोन कमळगट्ट्याचे मणीसुद्धा ठेवलेले आहेत. हे बघा, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर ही धनाची पोटली किंवा धन टिकण्यासाठी सेवा, आणि ही उचलून तुम्हाला तुमच्या कपाटात ठेवायची आहे. तुमच्याकडे जेवढे जेवढे पैसे असतील, दहा रुपये, पाच रुपये, ते तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवायचे आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
त्याचबरोबर बघा, तुमच्याकडे जर धनलक्ष्मी कुंचन सेवेचे मोती असतील ते सुद्धा ठेवू शकता. किंवा काय होतं, ही सेवा शुक्रवारची करायची आहे, नाही जमली तर मंगळवारी चालते, पण शक्यतो शुक्रवारी करा. आणि ह्याच्यासाठी मोती वेगळे घेतले तरी चालतील. तर बघू शकता मी हे वेगळे मोती घेतलेले आहेत आणि कुंचनमध्ये सुद्धा माझ्या मोती असतात, पण माझी अकरा अकरा क्वांटिटी मोत्यांची असते. कधी कधी कुंचनमधले घेते मी, पण आता मोती संपलेत माझ्या घरातले, त्यामुळे मी हे मोती टाकते. कारण तुम्हाला माहिती आहे मागच्या सेवेमध्ये बघा मी पूर्ण एक बाऊलभर मोत्याची सेवा केली होती आणि ते भरपूर ताईंना दिले, सिद्ध झाले होते मोती. तर हे मोतीसुद्धा ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत, कारण मोती माता लक्ष्मीला प्रिय. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर बघा अक्षदा तुम्ही कुंचनमधले घेऊ शकता किंवा वेगळ्या सुद्धा सेवेसाठी तुम्ही अक्षदा ठेवू शकता. त्याचबरोबर बघू शकता अक्षदा आणि पोवळा हा हे सुद्धा ठेवायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर अशी अशी ही सेवा आहे बरं का. ह्याच्यावर तुम्हाला एक फूल ठेवायचं आहे. त्याचबरोबर एक कस्तुरी बॅग, म्हणजे आपल्या घरामध्ये सुगंध दरवळणारी ही कस्तुरी बॅग आहे. तर ही कस्तुरी बॅगसुद्धा ह्याच्यामध्ये आपल्याला ठेवायची आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. बघा चांदीची दोन फुलं आहेत, कमळाचं आणि उधळायचं, हे फुलसुद्धा ह्याच्यात मी ठेवते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर ही सेवा अशी पूर्ण झालेली आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही धन टाका, तांदूळ टाका, तुमचं सोनं नाणं पैसे सगळं ठेवू शकता. आणि ही अशीच पो जो काही कडी बाऊल आहे असाच उचलायचा आहे आणि तुम्हाला तुमच्या कपाटामध्ये ठेवायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही बघितली सेवा कशी आहे. आता ताईंची आपल्याकडे अन्नपूर्णा मातेची मूर्ती ऑर्डरची आहे. तर आज घरी सेवा एवढी छान झाली आहे. तर ज्या ताई आहेत कोल्हापूरच्या, त्यांची आपण अन्नपूर्णा मातेची स्नेहा ताईंची मूर्ती विधिवत पूजा करून देणार आहे. तर त्यांनी आपल्याकडे बघा सिल्वर कोटिंग, गोल्ड कोटिंग आपल्याकडे अन्नपूर्णा मूर्त्या मिळतात. तर त्यांनी आपल्याकडे दोन घेतलेले आहेत, त्यांच्या आईसाठी आणि त्यांच्यासाठी एक घेतली, कारण मायलेकी एकमेकीला अन्नपूर्णाची मूर्ती देत आहेत. तर ही आपल्याकडली मूर्ती आहे. प्रार्थना करायची, आई माता लक्ष्मी देवी प्रसन्न हो, मी जी सेवा केलेली आहे तू स्वीकार कर आणि माझ्या घरामध्ये धन दौलत ऐश्वर नांदू दे. तुमच्या कृपेने तुमच्या आशीर्वादाने माझ्या घरामधला अनावश्यक खर्च टळू दे. तुमच्या कृपेने माझ्या घरामध्ये धनाची भरभराटी होऊ दे. माझ्या कष्टाचं मला नक्की फळ द्या. माझ्या घरामधलं जे काही आजार आहे, जे काही शारीरिक त्रास आहे किंवा तुमचा अनावश्यक खर्च होतोय तो टळण्यासाठी माता लक्ष्मीला विनंती करा. आणि एवढी मनोभावे सेवा केल्यानंतर आई आपल्याला आशीर्वाद या नक्की देणार. कारण कसं असतं, मनापासून केलेली भक्ती ही देवापर्यंत पोचते. कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये, फुलाच्या रूपामध्ये, फुलपाखराच्या रूपामध्ये किंवा अगदी कोणत्याही रूपामध्ये आपल्या देवघरामध्ये येऊन त्या दर्शन हे आपल्याला नक्की देतात. त्यामुळे बघा, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते हा मूळ मंत्र आहे आणि हा सिद्ध झालेला आहे. कारण रोज माझ्या तोंडामध्ये दिवसातून नाही म्हणलं तरी त्याचा जप न कळत का होईना होतो. त्यामुळे तुम्ही सुद्धा ह्या मंत्राचं पठण करा आणि हा मंत्र जो आहे तो माझा आहे आणि तो सिद्ध मंत्र आहे बरं का. आणि तो मंत्र तुम्ही सुद्धा म्हणू शकता. मी स्व प्रत्यक्षात भरपूर ताईंना शॉपवरती आल्यानंतर हा मंत्र दिलेला आहे. तुम्ही सुद्धा ह्या मंत्राचं पठण करा, तुम्हाला सुद्धा माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद मिळेल. आणि आज स्वामी कसे दिसतायत नक्की सांगा.
त्याचबरोबर ज्या ताई शॉपवरती व्हिजिट करणारे आहेत त्यांनी पण दुपारपर्यंत व्हिजिट करून पूजा साहित्य खरेदी करू शकता. त्याचबरोबर बघा, तुम्ही जी सेवा करताय त्या सेवेचं फळ तुम्हाला नक्की मिळणार, हा माझा विश्वास नाही, आई साहेबांचा विश्वास आहे. आणि या सेवेची प्रचिती बघा आई साहेबांनी प्रत्यक्षात आपल्याला दिली आहे. कारण कसं असतं, काही ना काही चांगल्या गोष्टी करताना मलासुद्धा खूप छान वाटतं की तुमच्या सर्वांच्या तोंडून अनुभव ऐकताना मला भारी वाटतं. कारण काहीतरी निमित्ताने देवाने आपली निवड केली आणि त्या सेवेचे तुम्हाला खूप चांगले अनुभव आणि रिझल्ट येत आहेत. त्याचबरोबर बघा, ताईंची आपल्याकडे अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे. तर फक्त मी हळदी कुंकू लावून पूजा करून ताईंना देणार आहे, कारण ताईंची खूप इच्छा होती. आणि ताईंनी बघा त्यांच्या आईसाठी त्यांनी बुक केली आणि आईने सुद्धा त्यांच्या मुलीसाठी आपल्याकडे सिल्वर कोटिंगची अन्नपूर्णा मातेची मूर्ती बुक केलेली आहे. तर आपल्याकडे सुंदर अशा बघा ह्या मूर्त्यासुद्धा मिळतात आणि मनापासून तुम्ही सेवा करा. कारण कसं असतं, दगडाची जरी सेवा केली तरी त्याला देवपण येतं. बऱ्याचशाच लोकांचं धातूच्या मूर्ती असाव्या, ह्याच्या असाव्या असं काही नसतं. कारण तुम्ही ज्याची भक्ती कराल ती मनोभावे करा. आता मी का सांगते, कारण कसं असतं माहिती आहे का, कुठलीही गोष्ट तुम्ही मनोभावे केली तर त्याच्यामध्ये तुम्हाला देवाचं दर्शन हे नक्की होतं. तर तुमचं सेवेमध्ये सातत्य असणं खूप गरजेचं असतं आणि त्या सातत्याबरोबर तुमची भक्तीसुद्धा असणं खूप गरजेचं असतं बरं का. भक्ती, सातत्य, तुमची श्रद्धा ह्या तिन्ही गोष्टी आपल्या म्हणजे मनामध्ये असतील तर तुम्हाला देवी देवतांचा कृपा आशीर्वाद मिळाल्याशिवाय राहत नाही. तर बघा, अन्नपूर्णा मातेची सिल्वर कोटिंग आणि गोल्ड कोटिंग मार्बलचं मटेरियल आहे आणि सुंदर अशा मूर्त्या आपल्याकडे ताईंनी ऑर्डर केलेल्या आहेत. साक्षात लक्ष्मी आई साहेब आणि साक्षात बघा अन्नपूर्णा माता आपल्याकडे बघतात, अशा स्वरूपात ह्या मूर्त्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर माता लक्ष्मीची बघा तुम्ही जेवढी सेवा कराल तेवढी आईसाहेबांच्या चरणी रुजू होते. आणि कसं असतं माहिती आहे का, कोणती सेवा फ्रीमध्ये होत नाही. आता तुम्ही जर एखादी वस्तू घेताय विकत तर तुम्ही ती सेवा सातत्याने करणार, कारण त्याचे पैसे दिलेले असतात आणि तुम्हाला सुद्धा खूप समाधान मिळतं. आणि ही सेवा जी आहे ती माता लक्ष्मीची जेवढ्या ताईंना मी दिली आहे, कुठली सेवा असो, कुंचन असो, कोणती, त्या सेवेचं फळ आजपर्यंत मिला मिळालंच नाही असं नाहीच झालेलं. कारण सगळ्यांना सेवेचे काही ना काही चांगले अनुभव आहेतच. तर ताईंची बहीण आहे, पुण्यामध्ये राहते बरं का, वाकडला, त्या ऑर्डर घ्यायला येणार आहेत. तर ही ताईंनी बघा आपल्याकडली रुद्राक्ष नॅचरल अगरबत्ती आहे बरं का, ही रुद्राक्षाची तुम्ही बघू शकता, बरोबर दीड तास चालते नॅचरल रुद्राक्ष अगरबत्ती. आणि मी रात्री जप करताना स्वामींचा लावते, कारण घरामधली निगेटिव्हिटी, वाईट शक्ती पूर्णपणे दूर राहते. तरी आपल्याकडे दीड तास चालणारी हो का, फुल टाकलं गजांत लक्ष्मीनी, दुसरं पण फुल टाकलं, म्हणजे ही सेवा माता लक्ष्मीच्या चरणी रुजू झाली. आईसाहेब सेवा स्वीकारायला आल्या म्हणून दोन्ही गजांत लक्ष्मीनी फुलाचा वर्षाव केला आईसाहेबांवरती, असा याचा अर्थ होतो. जेव्हा तुम्ही सेवा करता तेव्हा गजांत लक्ष्मीची फुलं पडतात, तेव्हा समजायचं माता लक्ष्मी ही सेवा स्वीकार करायला आपल्या घरी आलेले आहेत. तर आईसाहेब तुमचे कोटी कोटी धन्यवाद आणि तुम्हाला खरंच नमस्कार. तुम्ही सर्व ताईंना, सगळ्या दादांना छान तुमच्या सेवेची फलश्रुती द्या आणि सेवा त्यांच्याकडून करून घ्या. तर ही ताईंची बघा रुद्राक्ष अगरबत्ती आहे जी की दीड तास चालते आणि भरपूर याचं बुकिंग होतं बरं का. कारण तुम्हाला माहिती आहे दिवसाला रुद्राक्ष अगरबत्ती आपल्याकडे अडीचशे ते तीनशे क्वांटिटीमध्ये स्टॉक आउट होते. त्याचबरोबर तुम्ही आता गुलाब अगरबत्ती बघितली, त्याचबरोबर जो आता मी धूपकोन लावला होता तो मोगऱ्याचा हा धूपकोन आहे, बघू शकता.
किती सुंदर क्वालिटीचा मोगरा धूपकोन आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करून बुकिंग करा. त्याचबरोबर बघा आत्ता जो तुम्ही बघितला मी माझ्यासाठी जो ठेवला होता तर हा गुलाबाचा धूप स्टिक आहे. ज्या ताई अगरबत्ती लावत नाही गुलाबाची त्या ताईंनी ही रोज वूड आपली धूपस्टिक आहे गुलाबाची ती नक्की ऑर्डर करा. ह्याची एम आर पी जी आहे ती एकशे दहा रुपये आहे, जास्त नाही आहे. त्यामुळे तुम्ही माता लक्ष्मी सेवेसाठी गुलाबची स्टिकसुद्धा तुम्ही वापरू शकता, घेऊ शकता. त्याचबरोबर बघू शकता कस्तुरी, हे बघा चंदनचं आपल्याला बघा, हे बघा चंदन धूपस्टिक आहे, चंदन चंदनची धूपस्टिकसुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. म्हणजे जे जे देवी देवतांच्या सेवेसाठी लागतं म्हणजे सुगंधी आणि नॅचरल आहे बरं का, तरी आपल्याकडली चंदन धूपस्टिकसुद्धा आपल्याकडे मिळते. ज्या ताईंना हवी तरी व्हॉट्सअप मेसेज करा. तर आत्ता बघा मी अष्टगंधानी सगळ्या देवी देवतांना अलंकरित करते. तर आपल्याकडं केशर चंदन अष्टगंध ओरिजिनल आहे बरं का, कोणतंही केमिकल अजिबात नाही आहे. तर हा ओरिजिनल आपल्याकडला अष्टगंध आहे आणि ह्याची किंमतसुद्धा खूप कमी आहे आणि केमिकल नसणार आहे बरं का. सुगंध खूप छान आहे कारण केशर चंदन अष्टगंध आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे. तर त्याचबरोबर बघा आपल्याकडे हे सगळं पूजा साहित्य मिळतं आणि ज्या ताईंना जे जे पूजा साहित्य हवं बघा ह्या ताईंनी असे सुंदरसे दोन गजांत लक्ष्मीसुद्धा घेतलेले आहेत बरं का. तुम्ही बाऊलच्या भोवती मी मोठे ठेवते, छोटे सुद्धा ठेवू शकता. तर हे बघा टू टोनमध्ये आहेत, म्हणजे मार्बल आणि सिल्वरचं ह्याच्यावरती कोटिंग आहे, सिल्वर आणि गोल्डन कोटिंग आणि मार्बल मटेरियल आहे. तर बघू शकता सुंदर असे बघा हे गजांत लक्ष्मी आहेत सिल्वरमध्ये. ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी या गजांत लक्ष्मीची एक नंबर आहे. तर ताईंची ऑर्डरचेच आहेत हे सुद्धा. तर तुम्ही सुद्धा असे सुंदरसे गजांत लक्ष्मी आपल्याकडे ऑर्डर करू शकता. क्वालिटी एक नंबर आहे. कुंचन सेवेसाठी किंवा तुम्ही असं साईटून सुद्धा हे सेवा करता तेव्हा असं साईटनं सुद्धा दोन गजांत लक्ष्मी छोट्या साईजमध्ये ठेवू शकता आणि खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे गजांत लक्ष्मी आहेत. तर तुम्ही हे सुद्धा आपल्याला ऑर्डर करू शकता. तर सर्वांना माता लक्ष्मीच्या कृपेने छान फलश्रुती मिळावी, सर्वांची चांगल्या इच्छा पूर्ण व्हाव्या हीच मी माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते. तर आजचं हे पूजा साहित्य असं तुम्ही बघितलंच, आपल्याकडे जे अवेलेबल आहे ते तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर न चुकता ही पंचगव्याची पंती, हा तुपाचा दिवा एक तास दहा मिनिटं चालणार आहे बघा, तो ऑर्डर करायचा आहे. माता लक्ष्मीला बघा मी पंती लावलेली आहे, तीन तास चालणार आहे बघा, मातीची पंती आहे, बरोबर तीन तास चालते. आणि ह्या माता लक्ष्मीचा जो फोटो आहे तो सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे बरं का. मोठा साईज आहे, तुम्हाला माझ्या देवघरात छोटा दिसतो पण ॲक्च्युअल त्याचा साईज मोठा आहे. त्याचबरोबर बघा एक तास दहा मिनिटं चालणार हा पन्नास वातींचा डब्बा सुद्धा तुम्ही आपल्याकडे ऑर्डर करू शकता. तर हा संपलाय, कारण तुपाच्या वातीशिवाय आणि तुपाच्या दिव्याशिवाय माझी पूजा ही पूर्णच होत नाही. तर तुम्ही सुद्धा असे सुंदर असे तुपाचे दिवे आपल्याकडे खरेदी करू शकता. शॉप आपलं चिंचवड पुण्यामध्ये आहे, तुम्ही व्हिजिटसुद्धा करू शकता. त्याचबरोबर आपल्याकडे कस्तुरी धूपस्टिक आहे आणि ही कस्तुरी धूपस्टिकसुद्धा खूप सुंदर आहे बरं का. हे बघा कस्तुरीची धूपस्टिक, तुम्हाला जी धूपस्टिक हवी त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. ह्याला कस्तुरी धूपस्टिक असं म्हणतात, ही सुद्धा अवेलेबल आहे. त्याचबरोबर माझी आवडती, सर्वांची आवडती श्रीगंध अगरबत्ती एकदम भारी आहे बरं का, कारण क्वांटिटी कमी आहे आणि क्वालिटी जास्त आहे, माइंडला मनाला फ्रेश करते. तरी श्रीगंध अगरबत्तीसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे.
त्याचबरोबर बघा ताईंची ऑर्डरची आहे त्यामुळे याला रॅप केलं आहे. केसर हिना, हे बघा केसर म्हणजे माता लक्ष्मीला प्रिय आणि हिना स्वामींना, तर दोन्ही अगरबत्ती ह्याच्यामध्ये तुम्हाला मिळतात, दोन्ही फ्लेवर आहेत. तर ह्याला केसर हिना अगरबत्ती म्हणतात. ही सुद्धा खूप छान क्वालिटी आहे. रॅप केलं आहे कारण ताईंना द्यायची आहे म्हणून. तर ही अगरबत्ती आमच्याकडे खूप सगळं ताईंची फेवरेट आहे. एक एक डझन ताई खरेदी करतात बरं का शॉपवरती आलं की, कारण बाहेरगावावरून येतात ना. त्याचबरोबर बघा डेक्कन क्वीन ही अगरबत्तीसुद्धा खूप छान आहे. आपल्या सगळ्या अगरबत्त्या नक्की ट्राय करा. डेक्कन क्वीन म्हणून अगरबत्ती ही सुद्धा खूप मस्त आहे बरं का. त्याचबरोबर अत्तर तुम्ही बघितले सेवेसाठी लागणारे अत्तर, तर हे बघा गुलाब अत्तर आपल्याकडे अवेलेबल आहे. स्वामींचं प्रिय असणारं हिना अत्तरसुद्धा आपल्याकडे मिळतं. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याचबरोबर बघा मोगरा अत्तरसुद्धा अवेलेबल आहे. सगळ्या देवी देवतांना गुलाब, मोगरा, कस्तुरी हे तीन अत्तर हे लागतातच. तर क्वालिटी अत्तरची एक नंबर आहे. ज्या ताईंना हवा तरी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. आणि आजची पूजा तुम्हाला आवडली का, कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कस्तुरी बॅगसुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. आणि आज स्वामी किती गोड दिसत आहेत बघा. आज स्वामी खुश आहेत, म्हणजे स्वामी जवळ बसलं, स्वामींशी गप्पा मारल्या, स्वामींसोबत असलं की स्वामी खूप खुश असतात आणि मलाही छान वाटतं. विष्णू लक्ष्मीची सेवा पती पत्नीचे नातेसंबंध चांगले होण्यासाठी आहे. तर तुम्ही ही विष्णू लक्ष्मीची मूर्तीसुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. ह्या कवड्यासुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळतील. ही डिशसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. कासव डिश आहे, सात कवड्या बरोबर बसतात. त्याचबरोबर बघा लक्ष्मीची मूर्ती जी आहे ती लाल आपल्याकडे म्हणजे ह्याच्यामध्ये मार्बल पावडर आणि सिल्वर कोटिंग, तरी लक्ष्मी मातेची मूर्तीसुद्धा अवेलेबल आहे. आता माझ्या मूर्तीला बरोबर दोन वर्ष होतील, जशीच्या तशी ती लक्ष्मी मातेची मूर्ती आहे बरं का. तर तुम्हाला जर स्वामींची मूर्ती, देवी देवतांचं पूजा साहित्य हवं असल्यास लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा. तर आजची पूजा कशी वाटली तर आजची पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कसं असतं, आपल्या घरामध्ये थोडीशी का होईना पूजा अध्यात्म झालं तर आपल्या घरामध्ये आपल्याला सुद्धा दिवसभर पॉझिटिव्ह आणि प्रसन्न वाटतं. त्यामुळे ह्या सेवा ज्या आहेत त्या सेवा केल्याने तुम्हाला कसं वाटतं कमेंट करा. आणि नेहमी मी सांगते, तुमच्या सेवेमध्ये सातत्य, सातत्यासोबत तुमच्या सेवेमधली भक्ती आणि प्रामाणिकपणा गरजेचा. आणि हो, कर्म नेहमी चांगलं ठेवा, भगवंत चांगल्या कर्माची फळं नेहमी चांगलीच देतो. ज्या ताईंना सुंदर असा बाऊल हवा आहे कडीवाला, त्या ताईंनी लवकरात लवकर मेसेज करा स्वामी मूर्ती आर्टला. त्यासोबत आपलं शॉप चिंचवड पुण्यामध्ये आहे, त्याला सुद्धा व्हिजिट करा आणि पूजा साहित्य खरेदी करा. आणि सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ आणि धन्यवाद.